नमस्कार मैत्रिणींनो, तर आज बिना अस्तरचा कटोरी ब्लाऊज अडतीस साईजचा कसा स्टिच करायचा तर ते मी तुम्हाला सांगते. तर सर्वात आधी व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर ब्लाऊज माझा पूर्ण कटिंग करून झालेला आहे, पण खाली क्रॉसपट्टीला कपडाच राहिला नव्हता, त्यामुळे सेम मी मॅचिंगचा अस्तर आणून हे बघा खालच्या साईडला लावण्यासाठी क्रॉसपट्टी काढलेली आहे. तर अडतीस साईजचा होता आणि मला वाटते सत्तर ते पंच्याहत्तर सेंटीमीटर ब्लाऊज पीस होता, पण त्यामध्ये बसला नाही. मेन फॅब्रिक जे आहे क्रॉसपट्टीचं, खालची जी योगपट्टी आहे तर त्याचं जे मेन फॅब्रिक आहे तर याला मी जॉईंट देणार आहे. हे बघा, जॉईंट देऊन अशा प्रकारे मी योगपट्टी तयार करून घेतली. तर सर्वात आधी मी बॅकचा पार्ट घेतलेला आहे. तर याची गळा रुंदी मी सव्वा दोन इंच आणि गळ्याची उंची साडेसात आणि खालून अडीच इंच अशा प्रकारे मी एक रेष आखून घेतली आणि वरच्या रेषेला सव्वा दोनवरती मार्किंग केलं आणि अशा प्रकारे गोल आकार आखून घेतलेला आहे. मागचा गळा रेडी झाला. यानंतर हे बघा मी टक्स टाकायला घेते. तर याची उंची उंची जास्त असल्यामुळे मी चार इंचाचे टक्स टाकत आहे आणि याची रुंदी ही स अर्धा इंच ठेवत आहे. अशा प्रकारे बॅकचे टक्स मी तयार करून घेतले. यानंतर हे बघा मी जी योगपट्टीसाठी खाली कपडा कट केला होता त्याच्या खाली जी दोन पट्ट्या आहेत तर ती अशा प्रकारे मी स्केलच्या जेवढं अंतर आहे तर त्या स्केलच्या सहाय्याने अशा दोन पट्ट्या जोडून खालच्या साईडला आपण पट्टी लावणार आहोत. साध्या ब्लाऊज असल्यामुळे एक साईडला मोडपून घेते मी पट्टी. साधा ब्लाऊज शिवायचा म्हटलं की सर्व बाजूंनी पट्ट्या जोडणे हे करणे म्हणजे त्यामध्येच आपला जास्त वेळ जातो, पण त्यामुळे ब्लाऊजला फिनिशिंग पण छान येते. तर हे बघा मी पाव इंच अंतर सोडलेलं आहे खाली आणि अशा प्रकारे पट्टी जोडून घेतली. याला छोटे छोटे कट्स देते जेणेकरून फिनिशिंग छान येते. आणि हे बघा जी पट्टी आहे तर पट्टीच्या साईडनं वरती टीप येऊ द्यायची आणि यानंतर आतून एक मोठी टीप टाकून घ्यायची. यानंतर याला आपण हात शिलाई करायची असते पूर्ण ब्लाऊज रेडी झाल्यावर. अशा प्रकारे मी बॅक रेडी करून घेतला. यानंतर समोरचे पार्ट घेतलेले आहेत कटोरी आणि क्रॉस पट्टीचे. तर हे बघा सर्व कटोरी बरोबर साईडनं जे आहे तर ते सर्व आधी चारही पार्ट ठेवून पाहिले. कधीही आधी पार्ट ठेवायचे आणि नंतरच स्टिच करण्यासाठी घ्यायचं. तर कटोरी सर्व आधी कटोरीचे मी टक्स देऊन घेते. तर दीड इंच रुंदी आणि उंची जी आहे तर मी याची तीन इंच घेतलेली आहे.
जास्त उंचीनुसार या टक्सची उंची ठरते. तर हे बघू शकता साडेपाच इंचाचे आपली कटोरी तयार झालेली आहे, ते पण मी चेक करून घेतलं. अशाच प्रकारे दोन्ही साईडची कटोरी मी काढून घेतली आणि यानंतर क्रॉसपट्टी आणि कटोरी जोडायला घेते. तर कटोरीही ओढायची नाही आणि क्रॉसपट्टीसुद्धा ओढायची नाही, दोन्हीही फक्त अलगद उचलायचं. ओढल्यामुळे कटोरीचा शेप बिघडतो, कपडा कधीच खेचायचा नाही. तर हे बघा दोन्ही साईडचे पार्ट, एकदा एका साईडनी मी क्रॉसपट्टी उचलली तर दुसऱ्या साईडनी कटोरीचा पार्ट उचललेला आहे. तर हे बघा अशा प्रकारे मी टीप टाकून घेतली. बघू शकता तुम्ही किती छान कटोरी जोडून झालेली आहे. तर याला डबल टिप टाकायला विसरायचं नाही. कटोरीला कधीही दोन दोन टिप टाकून घ्यायच्या, क्रॉसपट्टी आणि कटोरीला. हे बघा अशा प्रकारे मी डबल टिप टाकून रेडी करून घेतलं. यानंतर जो योगपट्टीचा भाग आहे तर जो ब्लाऊजचा भाग आहे त्यालाच जॉईंट आल्यामुळे ते वरतून दिसत आहे, पण ते उलट्या बाजूंनी ठेवलेलं आहे. यानंतर आपण पट्टी जोडून घेतली की ते खालून जाणार. तर हे बघा अस्तर खालच्या साईडला ठेवलं आणि तिन्ही पार्ट मी उचलले आणि तिन्ही पार्ट पकडून अशा प्रकारे मी शिलाई दिलेली आहे. तर हे बघा अशा मी एकदा चेक करून घेतलं कुठे कुठली पट्टी निसटली तर नाही, कारण तीन पार्ट पकडल्यामुळे कधी कधी एखादा पार्ट निसटून जातो. तर त्याला डबल टिप टाकून घेतली. यानंतर उंची चेक करून घेतली आणि हे बघा अशा प्रकारे फोल्ड करून आतमध्ये घेतलेला आहे. आणि एका साईडनी योगपट्टी जी दोन्ही साईडची आपली योगपट्टी होती तर एक साईडनी अस्तर आणि एक साईडला जे ब्लाऊजचंच योगपट्टी आहे तर जॉईंट दिलेली ती आहे. आणि दोन्ही पट्ट्या जोडून घेतल्या. आणि हे बघा जी हुकलुकची साईड आहे गळ्याची साईड तर ती मोठ्या बाजूने कधीही हा कपडा बाहेर काढायचा आणि यानंतर खाली दाबटीप द्यायची. तर हे बघा अशा प्रकारे मी कटोरी रेडी केलेली आहे. आणि एकदा चेक करून घ्यायची सगळ्या बाजूनी बरोबर आलेली आहे का, तर कमी जास्त झाली असेल तर अशा प्रकारे मार्किंग करा तुम्ही. आणि मार्किंग करून जे एक्स्ट्रा एक्स्ट्रा जे झालेलं आहे तर ते कट करून टाकायचं. यानंतर आपण हुकलुकसाठी पट्टी काढायची. तर हे बघा अस्तर घेतलेलं आहे, ती जे मगाशीचंच अस्तर होतं तेच, तर मी दोन इंचाची पट्टी काढणार आहे. तर सरळ स्केलच्या साहाय्याने रेष मारून मी पट्टी काढलेली आहे बाजूला हुक आणि लूक लावण्यासाठी. तर सर्वात आधी आपण हुकाची पट्टी तयार करून घेणार आहोत. तर हे बघा मी दोन इंचाची पट्टी जशी आहे तशी जेवढी लागते तेवढ्या मापाने कट करून घेतलेली आहे आणि खालून फोल्ड करण्यासाठी अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेली आहे. आणि हे बघा पाव इंच मशीनचा एक दाब एवढं अंतर ठेवून पट्टी जॉ जोडलेली आहे आणि याला दाबटीप टाकायची. दाबटीप टाकताना कधीही पट्टीच्या बाजूने म्हणजेच अस्तरच्या बाजूने कधीही दाबटीप टाकायची आणि एकदा फोल्ड करून परत एकदा फोल्ड करून अशा प्रकारे फिनिशिंगमध्ये मी पट्टी जोडून घेते.
हे बघू शकता तुम्ही किती सुंदर पट्टी झालेली आहे. यानंतर लुकची पट्टी तयार करण्यासाठी लुकच्या पट्टीला एका साईडने आधी फोल्ड करायचं आणि जी ही हा हा जो फ्रंट पार्ट आहे कटोरीचा तर तो उलटा ठेवायचा आणि कटोरी सु पट्टीसुद्धा त्यावरती उलटी ठेवायची आणि हे बघा अशी टीप टाकून घ्यायची. यानंतर यावरती सुद्धा दाबटीप टाकून घ्यायची आणि ही जी कटोरी ब्लाऊजची जी पुढची बाजू आहे, जी बरोबर बाजू आहे तर त्या साईडने ती पट्टी फोल्ड करून घ्यायची. आणि हे बघा अशा प्रकारे मी जोडलेली आहे. तर या पट्टीला मी हाताचे आय बनवणार आहे, त्यामुळे मी कडेनीच टीप टाकून घेते. आणि अशा प्रकारे हुक आणि लुकची पट्टीसुद्धा मी तयार करून घेतलेली आहे. तर हे बघू शकता. यानंतर जे एक्स्ट्राचं झालं होतं तर ते मी कटिंग करून घेतलेलं आहे. यानंतर बॅक पार्ट घेतला जो आपण तयार केला होता, त्यावरती हे दोन्हीही फ्रंट पार्ट ठेवून घेतलेले आहे. तर हे तिन्ही पार्ट मी खालती बघा एकावरती एक ठेवून पट्टी त्यावरती ठेवून मी ते एक पिन लावून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला शोल्डर जॉईंट करण्यासाठी सोपं जातं. तर हे बघू शकता शोल्डर कमी जास्त होत नाही, कारण नंतर कमी जास्त झालं तर काहीच करू शकत नाही. आत्ता जर कमी जास्त झालं तर आपण ॲडजस्ट करू शकतो, जर एक्स्ट्राचं झालं असेल तर कटिंग करू शकतो. मी पूर्ण उंची मोजून घेतली दोन्ही साईडनी, साडेतेरा इंच आपली पूर्ण उंची होती, तर तशा प्रकारे मी मार्किंग करून घेतलेलं आहे. आणि क्रॉसमध्ये पट्टी जोडून घेणार आहे मी. जे एक्स्ट्राचं वरचं जे एक्स्ट्रा जे होतं ना एका पट्टीला तर ते मी कटिंग करून बाजूला टाकलेलं आहे. आणि हे बघा क्रॉसमध्ये मी रेष आखलेली आहे आणि अशा प्रकारे मी शोल्डर जॉईंट करून घेते दोन्हींचेही शोल्डर. आणि शोर शोल्डरला तीन चार तीन चार टिप टाकायला कधीच विसरायचं नाही, जास्तीच्या टिप टाकून घ्यायच्या. आणि हे बघा अशा प्रकारे बिना अस्तरचा आपला ब्लाऊज रेडी झालेला आहे. तर कसा वाटला व्हिडिओ हे नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा.